हाय, नमस्कार दादा. वही बताइए भाभी शादी से. झोप झाली आहे का? बोला ना दादा. कपिल दादा लाईक डन. कपिल दादा नमस्कार. झालं का कपिल दादा तुमचं चहा नाश्ता? नमस्कार मयुरीताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ कपिल दादा. नमस्कार ताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ दादा. अनुष दादा, प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. अजून चहा घेतला नाही हो का? तुझं झालं का नाही? आत्ताच आवरले, झाडू वगैरे मारलं, पोरं झोपलेत दोघं पण, संभव आणि पिल्लू पण झोपले. वरण भात झाले, चपाती करते. म्हणलं चला तोपर्यंत एक लाईव्ह होईल. आज खूप पावसाचं वातावरण दिसतंय. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज.
नमस्ते जी, good morning, good morning. Hi पिल्लू, गुड मॉर्निंग. पिल्लू, गुड मॉर्निंग. अगं माझी पिल्लू उठते का गं? उठते का? पिल्लू माझं उठलं का? अयो, पिल्लू उठले का गं? पिल्लू, पिल्लू. गं, पिल्लू, पिल्लू. Good morning. Good morning पिल्लू. ये, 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 ये. ये लवकर. ये पटकन. इकडे या. शंभो ये. शंभो इथे. शंभो इकडे. ये इथं. ये, ये, ये. शंभो ये, शंभो ये. घेऊ दादा. शंभो इथे. ये लवकर. ये लवकर. तुला नाही घ्यायचं. ये लवकर. शंभो ये, शंभो ये. ये, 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 ये. ये, ये. तू नको येऊ. ये. काय झालं? नको बाई माझं सोनं, तू ये. ये ग माझ्या शेजारी, माझं पिल्लू आहे. दादा आहे ना? दादाच आहे ना? तुझ्या? हम्म, कशी झोपायचं? झोप आली? Good morning. Good morning पिल्लू. प्रणवी, प्रणवी. अगो बा, काय झालं? काय झालं? दादाला घेतलं ना? ए, उडी कशी मारते. Good morning. माझा दादा आहे. दादा माझे आहे. तू नको येऊ. जा. नको बोलू. तुला चप्पल ना? दादा नको येऊ. नको, अय्यो. मग ना.
मला झोपा झोपा झोपा. तू नको येऊ, तू नाही यायचं, नाही यायचं तू. माझी शोनी, माझी शोनी. बाबू झालं ना, बाबू बाबू झालं ना? कुठे झालं? पायाला, पायाला बाबू झालं. हा, तिकडे बघू दे, पायाला बाबू झालं. बघू दे इथं. इथं बाबू झालं इथं. माझ्या लेकीच्या नाकाला बाबू झालं. माझी लेकी, माझी लेकी. प्रणवी, प्रणवी, हा तर पाचचा कसा चारचा आराम होतो जाऊ बावळ. कुठे पण चल उठा. वाजले बस उठा. पावसाने अंधार केला नाही, अंधार नाही आहे, पाऊस होती केला, पावसाने किती अंधार केला. क्लास क्लास आहे. उठा पिलू. दादाला घेऊन मग तुला दादाला घेऊन मग तुला घेणार. चल ये, हिला नको. ये. चल. नको येऊ, नको येऊ तू. दादा माझा आहे, तू नाही. काय झालं? चल. चल. ये तू, ये. ये. नाही यायचं. चल बाई, उठ. चल उठ. चला, बसली ना की बसली एकदा. हे काय पिलू? सुशाली, ब्रश करा, ब्रश करा. दादाला सांग ब्रश करा, संभवना आता. उठ बाय, उठ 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 उठ. उशी उशी उस उस उशी असू दे, असू दे. बोलू नको आण. पडली.
वरण भात झालाय. झाडू मारून झाला बाहेर. दोनच जरा दोन दोन जरा बघते. भांडी बिंडी लावली. चपात्या भिजवलाय. हां, मोबाईल आहे. खिडकी तिकडं इकडं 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 मोबाईल आहे खिडकीत. हो. हाय ताई, हाय दादा, अतुल दादा नमस्कार. झालं का चहा वगैरे? ताई, आज मी ऑफिसमध्ये लवकर जाणार आहे, त्यामुळे ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये जाऊन नाश्ता व कॉफी पिणार. हो का? गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग रोहिणी ताई. झालं का चहा नाश्ता तुमचा? ताई, चहा पाणी झालं का? नाही, आत्ता आत्ता मुलं उठले, आत्ता करायचं आहे. ताई, पिलू उठली का? हो, पिलू उठली बघा. गुड मॉर्निंग पिलू. पिलूला उठल्या उठल्या आता पिलूला आता चपातीचं पीठ भिजवून ठेवलं आहे, आता करते ना. ताई, आज तू नाश्त्याला काय करणार आहेस? आमचं दररोजचं चहा चपाती. पिल्लू दूध चपाती खाते, संभव चहा चपाती आणि बाकीचं मग वरण भात भाजी वेगळीच असते. गुड मॉर्निंग संभव. संभव अजून ते काही आळस देत आहेत दोघेजण. आळस देत आहे दोघं पण. धूळ आहे, धुळाचा त्रास आहे. हे ॲक्वा धुळा. संभव, तू आवर आणि पटकन हे कर. ब्रश कर. पटकन ब्रश कर आणि हे करायला त्याशिवाय खाणार नाही. फर्स्ट फर्स्ट नाही की नाही? गुड मॉर्निंग पिलू. प्रणवी, ए Pranavi, Pranavi, good morning. Good morning. तू बोल मम्माला गुड मॉर्निंग. तू बोल गुड मॉर्निंग. तू बोल ना मम्माला. उठा उठा, तसं नाही करायचं. ते बघ पक्षी ओरडतोय. पक्षी कसं ओरडतोय बघ. उठ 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 बाळा उठ. कसं ओरडते चिमणी बघ. चिव कशी ओरडते बाळा. पिलू सुपली आणते का ग? प्रणवी, प्रणवी, सुपली आण.
एवढे कचरा आहे खाली पायाखाली, उठ. बाहेरून काढलंय सगळं मी. तुलाच काढायचं दे. चल चल, उठ उठ तिथनं. गरम पण किती होतंय काय कळना, किती हे गरम. पाऊस पाणी लागते किती गरम. कसं काय इकडं बाबा, काय काय कळेना. मयुरी कैसे. प्रवीण दादा नमस्कार. VS4 दादा शुभ सकाळ. 4 नंबर लाईक डन. चला बाय बाय. सकाळ सकाळ पण नालायकांना काय पण सुचते बोलायला. कुत्र्यांना सकाळ नाही संध्याकाळ नाही, सवय त्यांच्या घरात तमाशेच असतात रात्रंदिवस वाटतं अशांच्या. काय सकाळ नसते संध्याकाळ नसते. आमच्या घरी नाही बाबा, सकाळ संध्याकाळ आमच्या घरी लई मोठं हे असते. तुमच्यासारखं असं नसतं. उठलं सुटलं तसंच घाणघाण बोलायचं. तेवढंच तुम्हाला काम आहे, उठून सुटून घाणघाण बोलायचं. दुसरं माणूस सकाळ सकाळ चांगलं बोलतो की दिवस चांगला जावा म्हणून. आणि बघा ना कसले आहेत सकाळ सकाळ कपिल दादा. पिल्लू हा ये ना, पिल्लूसाठी चहा बनवते. हम्म. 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 वाईट बोलायला शिकवलं का काय माहिती बाबा ह्यांना सकाळ सकाळ. चला कपिल दादा, BS4 दादा, चला बाय बाय. काय नाही, काही जण बघा ना कसं घाण वाईट वाईट बोलतात. सकाळ नाही संध्याकाळ नाही. चला आता पिल्लूला चहा चपाती देते. बाकीची कामं आवरायचे, बरेच कामं आहेत मला आज. भरपूर काम आहेत आज. अजून काय माहिती लाईव्ह घेता येते का नाही. भरपूर काम आहेत. म्हटलं लवकर जावं म्हटलं कामं तरी होतील पटपट, म्हणून आवरते पटपट. संभोरा ट्युशनला सोडून शाळेत सोडण्यापासनं बाकीची बाहेरची कामं पण भरपूर आहेत आज.
पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस तर नाही आहे बघा. वातावरण झालंय पावसाचं, पाऊस नाही आहे. पिलू उठ. काय चाललंय? काय चाललंय? सकाळ सकाळ पिलूची मस्ती चालली. इकडं ब्रश करतोय. माझी सकाळ आता झाली. हे पिल्लू इथे आहे, बघितलं का पिल्लू? माझं गाव रत्नागिरी आहे. काय ग बाळा, काय ग पिलू? मी उठले 5:30ला उठले, आवरले सगळं. आता मुलांच्या आंघोळ्या राहिल्यात आणि कपडे फरशी राहिले, ते आवरले. चला तर कपिल दादा BS भेटू नंतर परत. Bye bye. <laughs> काय डब्बा? चला बाय. कशा काय हिरवी हिरवी झाडी दिसती सगळी. चला बाय बाय. चला पिलू.